ऐ अब घावण्यांचं पीठ आणि त्यामध्ये टाकलंय मीठ.
Yes sir.
आईने एवढे सारे केले आणि आता बायको बसले घावणे करायला. काळी चहा आणि व्हाईट घावना एकच नंबर कॉम्बिनेशन. काय बोलता?
काला नवरा गोरी बायको.
हे हे रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कडू तुम्हा सर्वांचे स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना शुभ सकाळ. सकाळचं असं मस्त वातावरण झालंय. सकाळ सकाळ आईने मस्त की सारण सुद्धा काढलेलं, तुम्ही पाहिलं त्या व्हिडिओमध्ये. आणि आता थोडं उजळल्यानंतर आई घावणे बनवायला बसलेली आणि ही घावणे बनवण्याचीच व्हिडिओ असेल तर ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल ते नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओला न थांबता सुरुवात करूया. घावणे. ऐ अब एवढ्या लवकर
मस्तपैकी आई सारण करायला बसले. तर इकडे खामकरांच्या घरात कोणतरी उठलंय आणि इकडे जयवंत याच्या घरात कोणीतरी उठलंय. बाकी सर्वत्र अंधार आणि या अंधारात आई मस्तपैकी सारवण काढायला बसले. आमची जेवणाची चुलीची जी पडवी आहे ती सारवण झाली आणि मग मागच्या दाराचं जे अंगण आहे ते सुद्धा आई सारव सारवायला घेतलंय. आणि काल संध्याकाळी शेण आणलेलं आणि आता तर सारवण काढते. आणि समोरच्या दाराचं मग मधल्या मेन दरवाजाचं पण बाकी आहे.
मस्त खिडकीतून बघा कसं मस्त सूर्यदेवता हळू हळू हळूहळू बाहेर येतोय आणि मस्त लालसर झालाय समोरच्या भागात. त्याच भागातून सूर्योदय बाहेर येईल. आणि कोंबड्यांचा कोकाट झाला आहे, किलबिलाट नाही कोकाट. हा काढू, हा काढू काय?
हम्म काढा.
बस
एवढा काय लांब करायचा आहे?
ते माहिती आहे तुला असं करतात ते?
हम्म माहिती आहे मला. वाचतो ते फटाफट.
हम्म, नंतर करू.
बस
हम्म.
चला. घावण्यांचं पीठ आणि त्यामध्ये टाकलंय मीठ आणि इकडे ठेवले कावे आणि खाली मस्त की इस्तो केलेले आहे. इकडे तेल घेतलंय घावण्यांसाठी आणि हा केळीचा सोप. याच्यानं मस्त असं तेल घ्यायचं, असं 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 करायचं मस्त.
लावा लावा.
लावू
हम्म. अजून लावा चांगला.
थापूनच ठेवतो तो.
बस बस आता. ह्याला वड्यांचा वास मस्त. भरला की सांगा.
Yes ma'am.
Yes sir.
सुशाकडो ड्रम भरला.
तन्मयला घावनापुरतं एवढं बनवलंच नाही पंचवीस. हा का?
बनव काय
नाही, ह्यातला एक पीठ आणते
कशाचा?
भाकरीचा.
रिचा
हा.
काय बोलता?
पाणी दे, पाणी दे.
पाणी दे, नखरा करू नको तिथं.
करेन मी माझी मर्जी.
शाबास,
शेण काढायला जायचंय ना?
जा. आली शेण काढून आई सकाळीच.
कधी? कचरा काढायचा मग. मसाला घालायचा आधी मला.
आमच्या घरात बघा कशी मस्त सूर्याची किरण आलेत आणि ती जात आहेत बघा, थेट जात आहेत आपल्या विठ्ठल रखमाच्या मंदिरावरती. म्हणजे हा छोटासा देवारा आहे ना आमचा, त्या देवाऱ्यावरती जात आहेत. खूप सुंदर. आईने एवढे सारे केले आणि आता बायको बसले घावणे करायला आणि मी मस्त की चहा घेतले आणि चहासोबत घावणे खातो.
जाऊन दे खाणार.
हे पहिलं पीठ भिजवलेलं आणि हे नंतर परत पीठ भिजवलेलं. तर हे मस्त एक पांढरे पांढरे आहेत आणि हे थोडेसे करपलेले सारखे झालेत. तर मी आता हे खातो, घावणे. घावणे तू खाल्लेस काय? कधी खाणार?
मला नाही आवडत.
तंगडी नाही आवडत बरोबर खातेस
एकच खाते, तुमच्या तुम्ही सतरा खात नाही.
म्हणून आळशी आहेस. हाडाची काढ आणि तुंतुना.
तो पण काय पहिला हल्दी कुंकू पण नाही.
काळी चहा आणि व्हाईट घावना एकच नंबर कॉम्बिनेशन. काय बोलता?
काला नवरा गोरी बायको.
हे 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 सरबरी. तू गोरी कशावर आहे? मी गोरा आहे बघ किती.
काले बघ बघ कोण गोर आहे बघ.
मीच मीच गोरी आहे.
हट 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 हट
तुम्ही काले दिसता.
हल बघ माझ्यावर किती उजेड पडलाय बघ.
नाही नाही.
तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटूया पण अशाच कुठला तर एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण ते tata bye bye, take care. आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा आणि आमच्या दोघांपैकी काळा आणि गोरा नक्की सांगा. Bye bye, Ramakrishna Hari.